नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांना, जय महाराष्ट्र. गणित भाग 1 सराव संच 1.3 आपल्याला पाहायचे. तर या सराव संच 1.3 मध्ये काय आहे? तर सराव संच 1.3 मध्ये निश्चयक आपल्याला दिलेले आहेत. तर हे त्यालाच आपण इंग्लिशमध्ये डिटर्मिनंट असं म्हणतो. तर निश्चयक म्हणजे काय मित्रांनो? तर बघा, असे उभे दोन स्तंभ आणि आडव्या दोन ओळी या दोन लाईन मध्ये लिहिलेल्या असतात, त्यालाच आपण निश्चयक असं म्हणतो. आणि हा निश्चयक जो असतो तो एका संख्येसाठी लिहिला असतो. म्हणजे त्यानंतर या निश्चयकाची जी कोटी आहे ती कोटी किती आहे? 2 आहे. का तर मित्रांनो, याच्या आडव्या ओळीत 2 आकडे आहेत आणि उभ्या ओळीत सुद्धा किती आहेत? 2 आकडे आहेत. आता या निश्चयकाची किंमत कशी काढायची आपल्याला ते पाहायचंय. तर या निश्चयकाची किंमत काढत असताना पहिल्यांदा ए आणि डी चा गुणाकार करायचा. पहिल्यांदा ए आणि डी चाच गुणाकार इथे आपल्याला करायचा. ए गुणिले डी, मग लिहायचं मित्रांनो वजा, मग बी आणि सी चा गुणाकार करायचा, बी गुणिले सी, म्हणजे ही या निश्चयकाची किंमत आलेली आहे. तर या निश्चयकाची आपण काही उदाहरणं आता पाहू. तर मित्रांनो, हे आपले एक निश्चयकाचं उदाहरण आहे. ए बरोबर 5, 7, 3 आणि 9 या निश्चयकाची आपल्याला किंमत काढायची. तर ती किंमत कशा प्रकारे काढायची हे आपण आता पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण काय करायचं मित्रांनो, हा जो पहिला आहे 5 आणि 9 चा गुणाकार करायचा. 5 गुणिले 9 लिहायचं, मग त्याच्यानंतर लिहायचं वजा, मग करायचा 7 आणि 3 चा गुणाकार. 7 गुणिले 3 म्हणजे 5 9 किती होतात? 45 वजा 7 त्रिक 21, 45 मधून 21 गेले किती आहे उरले? 24. ही या निश्चयकाची किंमत झाली मित्रांनो. आता आपण दुसरं उदाहरण घेऊ. आता या निश्चयकाची आपल्याला किंमत काढायची मित्रांनो. एन बरोबर -8, -3, 2 आणि 4 या निश्चयकाची किंमत काढायची. तर कशी करायची? पहिल्यांदा हे बघा, -8 आणि 4 चा गुणाकार करायचा, म्हणजेच एन बरोबर -8 गुणिले 4 वजा वजा 3 गुणिले 2. बघा, -8 गुणिले 4 किती होतात? मायनसचे 32 वजा -3 गुणिले 2 मायनसचे 6, म्हणजेच -32 अधिक 6 बरोबर मायनसचे 26. हे या निश्चयकाचा किंमत आली मित्रांनो. त्यानंतर आपल्याला तिसरं गणित दिलेलं आहे इथं, याची किंमत आपल्याला करायची. तर पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, या दोघांचा गुणाकार करायचा. 2 वर्गमुळात 3 गुणिले 3 वर्गमुळात 3 वजा 9 गुणिले 2. मग बघा मित्रांनो काय येते, 2 गुणिले 3 काय येते? 6. आणि वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 म्हणजेच गुणिले काय येते? 3 येते. वजा 9 दुने 18 आणि सायत्रिक 18 वजा 18 म्हणजे या निश्चयकाची किंमत किती येते? 0 ही किंमत येते. मित्रांनो, आपण निश्चयक शिकलेलो आहोत, म्हणजे डिटर्मिनंट कसे काढायचे ते शिकलो आहोत. आता आपण काय करायचंय, निश्चयक पद्धतीनुसार आपण समीकरण सोडवायचे आहेत. तर निश्चयक पद्धतीला इंग्लिशमध्ये क्रॅमर्स रूल असं म्हणतात. याला क्रॅमर्स रूल असं का म्हणतात? कारण हे गॅब्रिएल क्रॅमर्स नावाचा स्विसचा एक शास्त्रज्ञ होता, त्या शास्त्रज्ञानं याचा शोध लावला म्हणून त्याला क्रॅमर्स रूल असं म्हणतात. आता बघा मित्रांनो, दोन जर समीकरण असतील असे a1x plus b1y बरोबर c1 आणि a2x plus b2y बरोबर c2 अशी दोन एक सामायिक समीकरण आहेत. तर हे एक सामायिक समीकरण डिटर्मिनंट मध्ये कसे लिहायचे ते आपण पहिल्यांदा पाहू. पहिल्यांदा आपण काढणार आहोत याचा डी काढणार आहोत. तर डी बघा, डी कसा काढायचा? डी बरोबर a1 आणि a2 ते खाली लिहायचे, a1 आणि a2 पुढच्या ओळीत लिहायचं, पुढच्या कॉलम मध्ये लिहायचं b1 आणि b2, म्हणजे हे झाला आपला डी, बरोबर आहे. तर मित्रांनो समजा याची किंमत आली आय, आणि आता dx कसा काढायचा मित्रांनो बघा, dx, आता dx आहे तर x चे जे सहगुणक आहेत ते मित्रांनो सोडून द्यायचे आणि मग या ठिकाणी हे जे x चे सहगुणक आहेत ते x च्या सहगुणकाच्या जागी काय टाकायचं? c1 आणि c2 टाकायचं, हे दोन टाकायचे आणि मग b1 आणि b2 समोर टाकायचे. त्याच्यानंतर आपण dy काढतोय मित्रांनो, तर dy काढताना आपण काय करायचं बघा, y चे जे सहगुणक आहेत ते y चे सहगुणक काढून टाकायचे आणि a1 a2 आणि y च्या सहगुणकाच्या जागी काय टाकायचं? c1 आणि c2. तर अशा प्रकारे आपण d, dx आणि dy हे शोधून काढणार यांच्या किमती. समजा याची किंमत असेल g आणि याची किंमत असेल h, तर आपण x आणि y च्या, आपला मेन उद्देश आहे मित्रांनो की x आणि y च्या किमती काढायच्या. तर x आणि y च्या किमती कशा काढायच्या, म्हणजे x बरोबर बघा dx divided by d. आता समजा dx ची किंमत किती आलेली आहे मित्रांनो? G आलेली आहे आणि d ची किंमत किती आहे? I आहे. तर मित्रांनो g भागिले I he x ची किंमत आलेली आहे. आता y जर आपल्याला काढायचं असेल तर dy upon d म्हणजेच y ची किंमत, dy ची किंमत किती आहे मित्रांनो? H आणि d ची किंमत किती आहे? I आहे. मग y ची किंमत h divided by I ही आपली y ची किंमत आलेली आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला अजून जास्त समजेल आपण उदाहरण घेतल्याच्या नंतर. एक आता आपण उदाहरण घेऊ, ठीक आहे. तर मित्रांनो हे दोन समीकरण आपल्याला दिलेली आहेत आणि हे दोन समीकरण आपल्याला क्रॅमर्स रूलने म्हणजेच निश्चयक पद्धतीने आपल्याला सोडवायचे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असताना निश्चयक पद्धतीच्या ऐवजी क्रॅमर्स रूल पद्धतीने सोडवा असं पण म्हणू शकतात. म्हणून हे दोन्ही नावं तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. ठीक आहे, तर आपल्याला हे दोन समीकरण निश्चयक पद्धतीने सोडवायचे. तर बघा मित्रांनो, a1x plus b1y बरोबर c1 याच्या जागी बघा a1च्या जागी म्हणजे हे काय झाला, a1 झाला आणि हा काय झाला, b1 झाला आणि हा c1 झाला. बघा हा a2 झाला, हा b2 झाला आणि हा c2 झाला, बरोबर आहे. मग आपल्याला पहिल्यांदा काय काढायचं मित्रांनो, डी काढायचं. डी काढायचं असले तर आपण काय करणार, a1 a2 आणि b1 b2 घेणार. म्हणजे या साईडचे आपण x आणि y चे सहगुणक घेणार. पहिल्या ओळीमध्ये आपण काय करणार, x चे सहगुणक घेणार. आता x चे सहगुणक काय आहेत बघा, 5 आणि 2 हे x चे सहगुणक आहेत आणि b1 b2 आता y चे सहगुणक दुसऱ्या स्तंभामध्ये आपण घेणार. तर y चे सहगुणक काय आहेत, 3 आणि 4, बरोबर आहे. आता डिटर्मिनंट कसा सोडवायचा, 5 चौक 20 वजा 3 दुने 6, म्हणजे उत्तर किती आले याचं, 14. म्हणजे डी चं उत्तर किती आलेलं आहे, 14 आलेलं आहे मित्रांनो. आता आपण काय करायचं, dx काढायचं. बघा dx कसं काढतो आपण, dx बरोबर बघा आता dx आहेत म्हणजे x चे सहगुणक जे आहेत ते आपल्याला सोडून द्यायचे. X च्या सहगुणकाच्या जागेवर आपल्याला काय घ्यायचंय, c1 आणि c2 घ्यायचंय. म्हणजे इथं c1 किती आहे, -11 आणि c2 किती आहे, -10. म्हणजे इथे लिहायचे -11 वजा 10. त्याच्यानंतर लिहायचं b1 आणि b2 चे, b1 आणि b2 3 आणि 4 म्हणजेच y चे सहगुणक. बघा 11 गुणिले 4 मायनस 11 गुणिले 4 वजा 3 गुणिले मायनसचे 10. ठीक आहे. आता -11 गुणिले 4 किती येतात, मायनसचे 44 मायनस 3 गुणिले -10 मायनसचे 30, म्हणजेच बघा -44 वजा वजा अधिक होतोय आता 30, म्हणजे याचं उत्तर आलं मायनसचे 14. म्हणजे dx आपलं आलेलं आहे मायनसचे 14. तर आता आपल्याला काय करायचंय, dy काढायचंय. बघा dy कसं काढायचं मित्रांनो, तर dy म्हणजे y चे कोइफिशियंट, y चे जे सहगुणक आहेत ते आपल्याला काय करायचे, सोडून द्यायचे. आता 3 आणि 4 हे y चे सहगुणक आहेत. आता a1 a2 च्या जागी a1 a2 टाकायचं. बघा a1 किती आहे, 5 आणि A2 किती आहे? 2 आहे, बरोबर आहे. आता या जे B1 B2 आहे त्याच्यात काय टाकायचं आपल्याला? C1 C2 टाकायचं, म्हणजे तिथं -11 आणि -10, बरोबर. बघा मित्रांनो, 5 गुणिले -10 म्हणजेच किती होतात बघा, 5 गुणिले मायनसचे 10 वजा -11 गुणिले 2. बघा मायनसचे 50 वजा वजा 22 म्हणजेच मायनसचे 50 अधिक 22 बरोबर मायनसचे 28, म्हणजे dy ची किंमत आलेली आहे मित्रांनो मायनसचे 28. आता मित्रांनो आपल्याला काय करायचंय? एक्स काढायचा आहे. तर एक्स कसा काढतो आपण? एक्स बरोबर काय सूत्र आहे? Dx upon D. मग आता dx किती आहे मित्रांनो? बघा dx ची व्हॅल्यू किती आहे? मायनसचे 14. इथे लिहायचे मायनसचे 14, मग भागिले लिहायचं आणि d ची व्हॅल्यू किती आहे? 14 आहे, बरोबर आहे. मग इथे लिहायचे 14, 14 एक 14 कटले, उत्तर किती आले मित्रांनो? मायनसचा 1. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला y काढायचे, तर y कसा काढायचा? dy upon d बरोबर dy किती आहे मित्रांनो? बघा dy मायनसचे 28 आहेत, -28 भागिले d किती आहे? 14 आहे, 14, 14 एक 14, 14 दुने 28, उत्तर किती आलं? मायनसचे 2. तर अशा प्रकारे आपण x आणि y च्या किमती काढू शकतो क्रॅमर्स रूल पद्धतीनं, त्यालाच आपण निश्चयक पद्धती असं सुद्धा म्हणतो. चला नेक्स्ट उदाहरण घेऊ. तर मित्रांनो निश्चयक पद्धतीमध्ये एक कृती आपल्याला दिलेली आहे, ती कृती आपल्याला सोडवायची. बघा यामध्ये दोन इक्वेशन्स म्हणजे दोन समीकरण आपल्याला दिलेले आहेत. Y plus 2x minus 19 is equal to 0, 2x minus 3y plus 3 is equal to 0. आता हे दोन इक्वेशन्स आहेत, ते दोन इक्वेशन्स यांनी काय केले? 2x plus y बरोबर 19, म्हणजे हे 2 19 तिकडे गेले प्लस मध्ये झाले, हे प्लस 3 तिकडे गेले तर काय झाले? -3 झाले. तर मित्रांनो मग यामध्ये आपल्याला काय करायचंय बघा, पहिल्यांदा आपल्याला डी काढायचंय. तर डी म्हणजे काय असतंय? A1 A2. बघा आता इथं ए हे A1 आहे आणि हे A2 आहे, हे B1 आहे आणि हे B2 आहे, हे C1 आहे आणि हे C2 आहे. तर आता डी म्हणजेच काय असते? A1 A2 आणि B1 B2. तर बघा मग A1 A2 ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे आणि A1 ची व्हॅल्यू काय येणार? 2 येणार. आता B1 ची व्हॅल्यू काय येणार? 1 येणार. इथं वायचा कोइफिशियंट काहीच नाही, सहगुणक काहीच नाही, म्हणजे काय राहणार? 1 राहणार, बरोबर आहे. मग बघा मित्रांनो, 2 गुणिले -3, बघा 2 इथे येणार, 2 गुणिले -3 मायनस मायनस 2 गुणिले किती येणार? 1. बघा -2 गुणिले -3 किती येणार? मायनसचे 6 येणार. मायनस मायनस 2 गुणिले 1 2 येणार, बरोबर आहे, 2 येणार. तर -6 मायनस 2 बरोबर किती येणार याचा? -8 येणार. म्हणजे डी ची किंमत किती येणार? मायनसचे 8. आता आपल्याला डीएक्स काढायचे मित्रांनो. तर बघा डीएक्स म्हणजे काय असते? पहिल्या याच्यामध्ये काय असते? C1 आणि C2. तर C1 दिलेला आहे आणि C2 किती आहे? -3, म्हणजे इथं -3 येणार. आणि पुढच्या कॉलम मध्ये काय असते? B1 B2. बघा B1 किती आहे? 1 आहे आणि B2 किती आहे? -3 आहे. बघा आता आपल्याला काय करायचंय? 19 गुणिले मायनसचे 3, आता इथे लिहायचे आपण मायनसचे 3 मायनस मायनस 1 गुणिले मायनसचे 3, 1 गुणिले मायनसचे 3. बघा 19 गुणिले 3 किती येतात मित्रांनो? 57 येतात. मायनसचे 57 मायनस मायनसचे 3. बघा मायनस मायनस काय होतं? प्लस होतंय, म्हणजे -57 अधिक 3 होतात. तर याचं उत्तर काय येतंय? मायनसचे 54. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला डीवाय काढायचंय. डीवाय कसं काढायचं बघा, डीवाय म्हणजे पहिल्या कॉलम मध्ये काय असते? एक्स चे कोएफिशियंट असतात, एक्स चे सहगुणक. एक्स चे सहगुणक काय असतात? A1 आणि A2. तर बघा 2 आणि 2 हे एक्स चे सहगुणक आहेत आणि दुसऱ्या कॉलम मध्ये C1 आणि C2 राहतात. तर C1 दिलेला आहे, C2 काय आहे? -3 आहे, बरोबर. आता बघा पहिल्या कॉलम मध्ये काय करायचं? 2 गुणिले मायनसचे 3, ठीक आहे, मायनस दुसऱ्या कॉलम मध्ये काय? 19 गुणिले 2, 19 गुणिले 2. तर बघा 2 गुणिले -3 किती येतात? मायनसचे 6 वजा 19 गुणिले 2 किती येतात? 38. म्हणजेच याचं उत्तर येतंय मायनसचे 44. म्हणजे डीवाय ची किंमत आलेली आहे मित्रांनो मायनसचे 44. आता आपल्याला काय काढायचंय? एक्स आणि वाय च्या किमती काढायच्या. एक्स बरोबर काय असते? Dx upon D. आता डीएक्स ची किंमत किती आली मित्रांनो? बघा ही -54 ही डीएक्स ची किंमत आलेली आहे, मग म्हणून इथं मायनसचे 54 लिहू. त्याच्या खाली डी ची किंमत किती आहे? मायनसचे 8 आलेली आहे, बरोबर आहे. आता याला 2 ना आपण काटू, बेचोक 8, बे दुने चार, बे साती 14, मायनस मायनस कॅन्सल होतात. 27 भागिले 4 हे एक्सचं उत्तर आलं. आता आपल्याला काय करायचंय? वायचं उत्तर काढायचंय. तर वाय म्हणजेच काय असते? dy upon D. तर बघा मित्रांनो, वाय बघा, dy upon D. तर डीवाय ची किंमत किती आली? मायनसचे 44. आणि डी ची किंमत किती आहे? मायनसचे 8, मायनसचे 8. मायनस मायनस कॅन्सल झाले मित्रांनो. बे चार, चार दुने आठ, चार एक चार, चार एक चार, म्हणजेच 11 भागिले दोन हे मायनस याची किंमत आली. 11 भागिले दोन ही वाय ची किंमत आली. अशा प्रकारे आपल्याला एक्स आणि वायच्या दोन्ही किमती मिळाल्या. तुम्हाला मित्रांनो ए वन आणि डी, डी एक्स आणि डी वाय काढायला आली पाहिजे. डी मध्ये A one A two, D मध्ये काय असते? A one A two, B one B two असते. आणि डी एक्स मध्ये काय असते? या ए च्या जागी, ए वन ए टू च्या जागी सी वन सी टू असते. आणि डीवायमध्ये काय असते? या बी वन बी टू च्या जागी, या बी वन बी टू, हे ए वन ए टू अशीच राहणार आणि या बी वन बी टू च्या जागी सी वन सी टू असते. एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि एक्सच्या किमती एक्स बरोबर डी एक्स अपॉन डी आणि वाय बरोबर डी वाय अपॉन डी, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं. एकदम इझी आहे.